नमस्कार, मी anuradha tambolkar. Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज माझ्याबरोबर कोण बसले बघा बरं, सागर. तुम्हाला सगळ्यांना माहिती, सागरनी आपल्या यूट्यूब चॅनलवर मक्याचा चिवडा आणि तांदूळाचे उकडीचे मोदक दाखवले होते. सगळ्यांना ते खूप आवडले. मेथीचे लाडू उत्तम कसे करायचे हे कर शिकण्याकरता आपण सागरला बोलवलंय. सागर, तुझे अनुराधा चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज सागर, तू आम्हाला मेथीचे लाडू करून दाखवणार आहेस.
बरोबर.
त्याच्याकरता काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघणारच आहोत.
हो.
पण मेथीचे लाडू हे खूप उपयोगी असतात, विशेषतः आमच्या बायकांकरता, की कंबर दुखते, अंग दुखतं, कॅल्शियम कमी असतं किंवा आणखीन काही बरेच असतात.
बरोबर आहे. हं.
आणि त्यामुळे मेथी थंडीच्या दिवसात अगदी आवर्जून खाल्ली जाते.
बरोबर आहे. पण मी म्हणेल की अ, मेथी नुसती म्हणजे बायकांसाठीच नाही तर लहान मुलं असेल किंवा मोठी माणसं असतील किंवा जेंट्स लोकांनाही ती फार उपयुक्त आहे. जसं की तुमचं केस गळती असेल किंवा हाडं दुखणं असेल किंवा इतर काही गोष्टी आहेत. तर त्यासाठी मी तर म्हणेल की महिलांसोबत पुरुषांनीही ते लाडू खावे.
अगदी.
अगदी लहान बाळ असेल तर त्याच्याही त्या अ, शरीरवाढीसाठी ते फार उपयुक्त असतात मेथीचे लाडू. आणि आपण अशा पद्धतीचे लाडू बनवणार आहोत की ते कडूही नाही लागणार आणि त्याचा गुणही लागेल. आपण आता तसं त्या पद्धतीचे लाडू आपण करायला पण आपल्या किचनमध्ये जाऊयात.
चला मैत्रिणींनो, मेथीचे लाडू कसे करायचे ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाणार आहोत आणि सागर उत्तम लाडू कसे करायचे ते आपल्याला दाखवणार आहेत. आणि मुख्य म्हणजे मेथीचे गुण तर त्याच्यात आहेत, पण ते कमी कडू लागणार आहेत. चला तर मग जाऊयात. सागर, तुझी तयारी तर एकदम जय्यत झाली बरं का. आज मी नुसतं छान बघणार आहे आणि तुझ्या हातचे लाडू खाणार आहे. पण याच्याकरता काय काय तयारी लागली ते मला तू सांग.
नक्कीच. अ, ह्याच्यामध्ये आपण म्हणजे जे मेथीचे लाडू बनवणार आहोत, ते आपण गव्हाच्या पिठामध्ये बनवत आहोत. तर त्यासाठी साधारण हे गव्हाचं पीठ आहे, साधारण अ, अडीचशे ग्रॅम असेल.
बर.
म्हणजे एक साधारण आपला नॉर्मल अ, जो बाउल असतो तो. हा जो गूळ आहे, तो एक साधारण दीडशे ते दोनशे ग्रॅम आहे. अ, त्याच्यात आणखी ॲडिशनल म्हणजे खारीक पावडर आहे. ते साधारण आपण दोन चमचे घेत घेणार आहोत. साजूक तुपामध्ये तळलेला डिंक आहे. एक चमचा साधारण डिंक आपण तळून घेतलेला आहे साजूक तुपामध्ये. एक दोन चमचे खोबरं किसून चांगलं अ, लालसर भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण ड्राय फ्रूट टाकणार आहोत. तर ते काजू, बदाम, पिस्ता हे तर आहेत. तर त्याच्यात तुम्ही काकडीचे बी किंवा मगजबी वगैरे तुम्ही टाकू शकता, तुम्हाला जे अ, आवडतं ते. हे आता तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. इथे आम्ही साधारण अ, एक एक वाटी किंवा अर्धी अर्धी वाटी आम्ही टाकणार आहोत. तर त्याच्यासाठी काजू, बदाम, पिस्ता घेतलेले आहेत आणि अ, तूप आहे. तूप आपल्याला आवडीनुसार आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये.
बर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्याचे आपण लाडू करणार आहोत ती आहे मेथी. अ, साधारण ह्या पावशेर पिठासाठी मी दोन चमचे मेथी घेतलेली आहे. आणि आता आपण जी मेथी घेतली होती तर ती आपण आ, बाजारातून आणून स्वच्छ करून तिला एक खमंग गॅसवरती भाजली आणि मिक्सरला बारीक केलेली आपण ही आपण मेथीची पावडर आहे.
चल, आता आपण एक छान कढई जाडबुडाची घेतली. आता पुढे काय करायचं ते दाखव.
अं, ह्याच्यामध्ये जे आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं ते ह्याच्यात टाकून आधी कोरडं भाजून घ्यायचंय.
हम्म. अरे वा, बर.
गॅसची फ्लेम आहे ते आपण मंदच ठेवलेली आहे.
बर
कारण फास्टही करून चालत नाही आणि खूपही कमी करून चालत नाही.
बर. आता हे लाल होईस्तोवर आपण भाजून घ्यायचं आणि मुख्य म्हणजे भाजताना अजिबात तूप वगैरे टाकायचं नाही.
हो, लालसर. नाही.
त्याचा लाल रंग आल्यावर नंतर आपण थोडंसं तूप घालणार आहोत.
बरोबर. काय होतं आधीच तूप घातलं ना, मग ते अ, फार वेळ घेतं भाजायला, आपला हातही दुखतो. कमी भाजलं तर म्हणजे विदाऊट तुपाचं आधी कोरडं जर भाजलं तर त्याच्यातली पाण्याची काय आर्द्रता असेल किंवा मॉइश्चर असेल ते उडून जातं आणि लाडू खाताना खमंग लागतो आणि तो जास्त दिवस टिकतो.
बरं. म्हणजे हे पीठ भाजायला आपल्याला अंदाजे आठ दहा मिनिटं लागतील.
बरोबर.
आता हे आठ दहा मिनिटं आपण ही कणिक चांगली भाजून घेऊयात आणि मग पुढची प्रोसिजर करूयात.
नक्की.
अंदाजे एक आठ दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपलं जी कणिक आपण भाजायला घेतलं होतं किंवा गव्हाचं पीठ भाजायला घेतलं होतं त्याचा छान तांबूस रंग झालाय.
बरोबर. आता ह्याच्यामध्ये आपण तूप टाकत जायचंय.
बर. अंदाजे किती टाकलं रे?
दोन ते तीन चमचे.
चहाचे चमचे टाकले आपण नाही का?
बरोबर.
बर
तर ह्याच्यामध्ये अजून एक चमचा टाकूया.
बर
कारण काय होतं एकदम टाकलं ना तर त्याचे गोळा-गोळा होतात आणि वर-वर भाजतं आणि आत तसंच कच्चं राहतं.
बर
सगळ्याला तूप लागायला हवं ना.
बर बर. म्हणजे आपण पाव किलो कणकेला अंदाजे तीन चमचे चहाचे चमचे तूप थोडं थोडं करत टाकलं आणि मस्त खमंग भाजून झालं. मात्र एक नक्की लक्षात ठेवायचं की कणिक आहे की नाही आपली ती छान खमंग भाजल्यानंतर मग एक दोन तीन चमचे तूप टाकायचं. बरोबर आहे सागर?
हो, बरोबर आहे.
आता ह्याच्यानंतर किती वेळ लागणार रे आपल्याला फ्राय करायला?
अ, एक साधारण आता हे थंड झालं, की ह्याच्यामध्ये आपण बाकीचे जे जिन्नस दाखवले होते ते सगळे ह्याच्यामध्ये टाकून मिक्सरला आपण फिरवून घेऊया.
अरे वा, म्हणजे याचा अर्थ मेथीचे लाडू झटपट होतात. फक्त पूर्वतयारी पाहिजे, डिंक आपण तळून ठेवला पाहिजे, खोबऱ्याचं किस भाजून झालं पाहिजे, हे भाजून घेतलं पाहिजे आणि बस.
झटपट होतात.
आणि मेथीची पावडर मुख्य, भाजलेल्या मेथीची पावडर पण तयार पाहिजे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे मग आपले लाडू अक्षरशः मोजून पाच मिनिटात होतात. तयारी ही आधी करून ठेवायची आणि मग लाडू करायला घ्यायचे. हो ना?
बरोबर, हो.
मस्त
अशा प्रकारे पीठ भाजून झालेलं आहे आपलं आणि एका भांड्यामध्ये थंड करायला ठेवूया आणि बाकी जिन्नस घालून मिक्सरला फिरवून आपण लाडू करायला घेऊया.
मस्त. चला पुढची कृती करूयात.
आता हे तुम्ही बघू शकता, आधी आपली कणिक अशा रंगाची होती, पण भाजल्यानंतर त्याचा असा रंग यायला हवा. कारण खूपही काळा आणि खूपही अ, सफेद म्हणलं तर ते लाडू वेगळे लागतात.
कच्चे लागतील नाही का ते लाडू?
कच्चे लागतात आणि खूप भाजले तर ते चव त्याची फार वेगळी करपट-करपट लागतात.
हां, अगदी. म्हणजे कणिक किंवा कुठली गोष्ट जास्त भाजली गेली की त्याची चव कडसर लागते आणि मुख्य म्हणजे त्याचा स्वाद पण वेगळा येतो नाही का?
बरोबर. म्हणजे आपल्याला ह्या रंगा ह्या रंगापर्यंत आपल्याला तसं भाजून घ्यायचं.
करेक्ट.
आता हे आपलं पीठ जे आहे भाजलेलं, थंड झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण जो गूळ घेतला होता साधारण दीडशेच्या ग्राम आसपास वगैरे, तो ह्याच्यामध्ये एक असं टाकून द्यायचा आहे. त्याच्यानंतर हे भाजलेलं खोबरं, परत हा तळलेला डिंक आणि खारीक पावडर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आपण मेथीची पावडर केली होती ती ॲड करणार आहोत ह्याच्यामध्ये. आणि आता हे आपण सगळं मिक्सरला फिरवून घेणार आहोत.
आता याच्यात परत तूप नको घालायला आपल्याला, मगच घालाय.
नाही, करून झाल्यानंतर मग लागेल तसं लाडू वळताना आपल्याला किती लागतंय किती नाही तसं त्या प्र-, प्रमाण आपण ॲडिशनल करूया त्याच्यामध्ये.
अच्छा चालेल, बर, हरकत नाही. आता हे सगळे जिन्नस आपण हाताने एकत्र करून घेतलेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेत आणि आता आपण एकदा मिक्सर फिरवून घेऊयात.
आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेतलेले, ह्याच्यामध्ये आपण स्वादानुसार थोडंसं जायफळ टाकूया. आणि आपण जे मगाशी काजू बदाम घेतले होते ते मी थोडेसे क्रश केलेत आणि ते आपण ह्याच्यामध्ये टाकून देऊया.
हां, अरे वा,
आणि आता काय करायचं, हे हाताने थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता हे मला थोडंसं कोरडं वाटतंय तर मी ह्याच्यामध्ये काय करणार, जे आपलं साजूक तूप आहे एक साधारण एक दोन चमचे मी आणखी टाकणार ह्याच्यामध्ये.
बर, हां,
लाडू वळले पण गेले पाहिजेत ना.
बरोबर आहे. किती सोपं आहे ना हे. नाहीतर मला काय वाटायचं की मेथीचे लाडू हे करा की पाक करा रे, मग तो आमचा बिघडला तर काय करायचं, आणि मग ते कसं सगळं जरा अवघडच वाटायचं बाबा. पण सागर, तुझ्यामुळे आज इतके झटपट लाडू होतात हे पटकन लक्षात आलं.
हे असं सगळं तूप आपल्याला चोळून घ्यायचंय. तुम्ही तूप गरम करून घातलं तरी चालेल, थंड घातलं तरीही चालेल.
बर,
मी अजून थोडंसं ह्याच्यात तूप घातले आणि अजून थोडंसं मळून घेणार आहे.
हां,
जास्त तूप घातल्यामुळे काय होतं की लाडू जरा मऊसूत होतात.
मस्त. म्हणजे याचा अर्थ काय की समजा आपल्याला जर कोरडं वाटलं तर एक दोन चार चमचे तूप जास्त वाढवलं तरी काही हरकत नाही, त्याने लाडू काही आपले बिघडत नाहीत.
बरोबर. आता बघा तूप थोडंसं जास्त घातल्यामुळं ना लाडू आपला छान मस्त वळला जातो. असा आपला लाडू तयार झाला.
तू माझ्याजवळ दे, मी बसल्या बसल्या सगळे लाडू वळून ठेवते. दे बरं माझ्याजवळ. असे सगळे लाडू वळून घेऊयात. आहे की नाही, किती सुंदर झाले की नाही लाडू. मला तर मोह आवरला नाही बाबा. मी लागली एक लाडू घेतला आणि तोंडात टाकला. सागर, खरंच सुंदर लाडू झालेत आणि मला खात्री की आमचे व्ह्युअर्स सगळे नक्की करून बघतील. पुन्हा तुझा अनुराधा चॅनल आणि माझ्या सगळ्या व्ह्युअर्सतर्फे तुझं खूप खूप तुझे आभार मानते, तुला खूप धन्यवाद देते.
आपण इथं मला बोलवलं त्यासाठी मी खरंच आपला खूप आभारी आहे. आभारी एक जसं औपचारिकता आहे.
बरोबर, अगदी जवळचं नातं आपलं आहे आणि त्यामुळे कसं एकमेकांचे आभार मानायचा हा मोठा प्रश्न आहे, पण तरी सुद्धा एक
हां. आणि नेहमीसारखं तुम्ही जे कान धरून मला इथं बोलवून आणता ना, ते मला फार आवडतं.
<laughs> असे छान छान पारंपरिक आणि पौष्टिक व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
<chuckles>
धन्यवाद.